सुटला. सेमी फायनल 7 सुटला आणि 7 मध्ये 8 गाड्या आहेत आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पाहताय, सुंदर गाड्या, सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
कोण होतो या ठिकाणी फायनलला पात्र? दोघात लढा चालू आहे.
अतिशय सुंदर अरे
लढत झाली अलीकडं वजीर आणि पलीकडं वादळमध्ये, परंतु शेवटला या ठिकाणी टाप टाकला का?
सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावली गाडी श्री गणेश प्रसन्न प्रियांका.